नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Exploring Career Center या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. हाल H A L Hindustan Aeronautics Limited यांच्या आस्थापनेवर इथे ॲड निघालेली आहे. तर कुठले पदं आहेत, त्यांचं क्वालिफिकेशन काय आहे, याबद्दलची माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही आमच्या चॅनलला नवीन असाल, अजूनही चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा. Hindustan Limited Aviation Division Hyderabad, Department of Training and Development यांचं सहा चार दोन हजार चोवीस रोजीचं हे पत्र आहे. सहा पाच Engagement of a I T I trade apprenticeship in a Hindustan Aeronautics Limited Hyderabad under the Apprenticeship Act अंतर्गत इथे अप्रेंटिसशिपची संधी विद्यार्थ्यांना इथे देण्यात आलेली आहे. तर दोन हजार चोवीस पंचवीस for a period of a one year as a apprenticeship trainee as per the details below इथे देण्यात आलेलं आहे. तर इलेक्ट्रॉनिक्स मेकॅनिक्स यांच्या पंचावन्न वॅकन्सी आहेत, फिटर पस्तीस, इलेक्ट्रिशियन पंचवीस, मशिनिस्ट आठ, टर्नर सहा, वेल्डर तीन, रेफ्रिजरेशन अँड ए सी दोन, कोपाच्या पंचावन्न वॅकन्सी आहेत, प्लंबर दोन, पेंटर पाच, डिझेल मेकॅनिक एक, मोटर मेकॅनिक एक, ड्राफ्ट्समॅन सिव्हिल एक, ड्राफ्ट्समॅन मेकॅनिक एक अशा टोटल दोनशे वॅकन्सीजसाठीची ही ॲड प्रसिद्ध आहे. Pass I T I in the respective trade, N C V T approved only qualification त्या पोझिशनसाठी लागणार आहे. एलिजिबिलिटी आहे, the candidate must be I T I pass in respective trade. Stipend stipend will be paid monthly as per the Apprenticeship Act nineteen sixty one rules and subsequent अमेंडमेंटनुसार stipend इथे पेड केली जाणार आहे. Reservation, the reservation for the engagement of apprenticeship will be admissible as per the Apprenticeship Act. How to apply? Interested and eligible candidate who meet the notification criteria may walk in as per the given details and procedure mentioned below. तर इलेक्ट्रॉनिक्स मेकॅनिक्स, डिझेल मेकॅनिक्स यांचा वॉक इन इंटरव्ह्यू इथे वीस मेला घेण्यात येणार आहे, सकाळी नऊ ते एक वाजेला. त्यानंतर COPA motor mechanics and electrician draftsman mechanical यांच्या एकवीस मेला घेण्यात येणार आहे, नऊ ते एक वाजेला.
Machinist, refrigerator and A C turner, draftsman and civil यांच्या बावीस मेला इंटरव्ह्यू इथे कंडक्ट करण्यात येणार आहे. सकाळी नऊ वाजेला ते दुपारी एक वाजेला असे स्लॉट्स आहेत. वॉक इन इंटरव्ह्यूसाठीचा ॲड्रेस लक्षात घ्या. Hindustan Aeronautics Limited, avi avionics division, बालंग बाल बालानगर, हैदराबाद इथे हा वॉक इन इंटरव्ह्यू कंडक्ट करण्यात येणार आहे. डॉक्युमेंट्स महत्त्वाचे लक्षात घ्या. For verification of original certificate, Aadhaar, S S C टेन्थचं, I T आयचं birth certificate and reservation कास्टचं असेल तर ते सर्टिफिकेट आणायचं आहे. फोटो कॉपी आणायची apprenticeship registration apprenticeship India dot G O dot इनवरचं. त्यानंतर टू पासपोर्ट साईज फोटो सोबत असणं गरजेचं आहे. So candidate have to register on apprenticeship India dot G O dot in portal and copy of the same may be submitted. अगोदर तुम्हाला अप्रेंटिसशिप इंडिया या पोर्टलवर रजिस्टर करायचं आहे आणि त्याची कॉपी काढून ती तुम्हाला सबमिट करायची आहे. असेच महत्त्वाचे आणि अपडेटेड व्हिडिओ मिळवण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, योग्य त्या विद्यार्थ्यांपर्यंत ही माहिती पोचवा. Thank you, धन्यवाद, जय हिंद.